आजपासून माघी गणेश जयंतीला सुरुवात झालेली आहे आणि या निमित्ताने गणेश मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. लाडक्या बाप्पाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये देखील गर्दी झाली आहे. सकाळपासूनच भक्तांची रीघ लागलेली आहे. माघी गणेश जयंतीचा उत्साह सर्वच ठिकाणी दिसून येतोय. सिद्धिविनायक मंदिरामध्ये देखील भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते आहे. आजपासून माघी गणेश जयंतीला सुरुवात झाली आहे.
कर्ममेव योऽस्कभाजदुत्तरं सरस्थं विचक्रमाणस्त्रेधोरुगायः।
ॐ विष्णोर्नुकं वीर्याणि।
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आज माघी गणेश जयंती आहे आणि अर्थातच सिद्धिविनायक मंदिरामध्ये भक्तांची रीघ लागलेलीच असेल, कसं तिथलं वातावरण आहे?
नक्कीच जान्हवी, आज माघी गणेशोत्सव आहे आणि आपण बघता हा माघी गणेशोत्सव माघ महिन्यात येत असतो आणि आपण बघता यंदाही मोठ्या उत्साहामध्ये माघी गणेशोत्सव हा साजरा केला जातो आणि मोठ्या उत्साहामध्ये नागरिकांच्या घरी देखील माघी गणेशोत्सवामध्ये गणेश मूर्ती गणेशाचं आगमन झालेले देखील आहे. आता आपण सिद्धिविनायक मंदिरामध्ये आहे. आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये भाविक बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघितलं तर या संपूर्ण मंदिराला आपण बघितलं फुलांच्या माळांनी सजवण्यात आलेलं आहे. संपूर्ण पुष्पवृष्टी या ठिकाणी आपण बघितलं संपूर्ण सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसंच या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक आपल्या बाप्पाकडे मागणं मागण्यासाठी आलेले आहेत आणि आज माघी गणेशोत्सव आहे. मोठ्या उत्साहात हा माघी गणेशोत्सव साजरा केला जातो आणि मोठ्या आनंदामध्ये या ठिकाणी देखील या ठिकाणी सर्व गणेश भक्त आलेत आणि आपण बघू शकता या ठिकाणी आपण बघितलं तर पूजा देखील ठेवण्यात आलेली आहे. मोठी पूजा ही हवन ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी हवन देखील सुरू आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी हे भटजी देखील आहेत आणि आपण बघितलं भक्तांची रांग या ठिकाणी लागलेली आहे गणेशोत्सवासाठी. आपण त्या भक्तांनाच विचारूया, आज माघी गणेशोत्सव आहेत आणि तुम्ही दर्शनासाठी आलात, काय सांगा?
माघी गणेशोत्सव उत्सवासाठी आम्ही उत्सुकतेने वाट बघतो. गेली 35 वर्ष एकही मंगळवार चुकला नाही. दर मंगळवारी मी येतोय आणि आज बाप्पाचा वाढदिवस, एवढा आनंद झाला आहे. एक बाप्पाची अशी इच्छा आहे की सर्वांना सुखी समृद्धी ठेवावं आणि अशीच वर्षानुवर्ष सर्व भारतातील सर्व नागरिकांना सुखी ठेवावं. मोठा उत्सव आहे सिद्धिविनायक आणि व्यवस्था पण फार सुंदर केलेली आहे. धन्यवाद. जय गणेश.
आपण काय सांगाल, आपण या ठिकाणी आलेले आहेत, काय सांगाल, आज माघी गणेशोत्सव आहे,
काही नाही, खूप चांगलं वाटतंय, दर्शन मिळायला भेटतंय आणि देवाला चढवायचा हार वगैरे. Thank you.
आपण देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि आज माघी गणेशोत्सव आहे, काय सांगाल?
बहुत अच्छा लग रहा है और मुझे पता नहीं था कि आज ऐसा है, बट अभी जब हम आ रहे थे रास्ते में तो बताया कि आज गणेश उत्सव है, तो बहुत अच्छा लग रहा है. बस दर्शन का वेट कर रहे हैं.
आज माघी गणेशोत्सव है और आप दर्शन के लिए आए यहाँ पे, कैसा लग रहा है?
बहुत अच्छा, बहुत अच्छा लग रहा है.
तर आपण बघू शकता माघी गणेशोत्सव आणि सर्व भक्तगण या ठिकाणी बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आलेत आणि या ठिकाणी मंदिराकडून देखील चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण बघतो या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी असते, त्यामुळे कोणतीही धक्काबुक्की होऊ नये यासाठी देखील लाईनीची व्यवस्था देखील सुंदर पद्धतीने करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक नागरिकाला दर्शन मिळावं यासाठी या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी सिद्धिविनायकचे कार्यकर्ते हे ठेवण्यात आलेले आहेत, जेणेकरून कोणतीही या ठिकाणी धक्काबुक्की होऊ नये, कोणतीही या ठिकाणी गडबड होऊ नये यासाठी या ठिकाणी आपण मिळत तर मोठ्या संख्येने सिद्धिविनायकांना हालचाली सुरू आहे.
अगदीच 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 धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये भक्तांची रीघ लागलेली आहे. माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येत आहेत.
यमाय सोमौ सुनुत यमाय ज्योताहविः यमोह यज्ञो गच्छत्यग्निदूतो अरङ्कृतः।
मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरामधली ही दृश्य आपण पाहतोय.
ॐ प्रजापतेन तपतेतान्यन्यो विषवा जातानि परिता बभूव यत्कामास्ते जुहुमस्तन्नोऽस्तु वयं स्यामपतयोरयीणाम्.
संपूर्ण मंदिर हे फुलांनी सजवण्यात आलेलं आहे आणि मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. माघी गणेश जयंतीचा उत्साह संपूर्ण राज्यभरामध्ये आज साजरा केला जातोय.
ॐ प्रजापतेन त्वदेतान्यन्यो विश्वा जातानि परिता बभूव यत्कामास्ते जुहुमस्तन्नो अस्तु वयं स्यामपतयोरयीणाम्।
घरामध्ये देखील गणपती बसलेले आहेत, मंडळामध्ये देखील गणपती बसलेले आहेत.
ॐ कयानश्चित्रा भूवदूती सदा वृधः सखा.